नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं G B M academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला आठवा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सप्टेंबर महिन्याचे आजचे चालू घडामोडीवरचे महत्त्वाचे असे आपण दहा प्रश्न बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून जर काही विद्यार्थी मित्रांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मित्रांनो, आजचे जे प्रश्न आहेत ते आपण आता बघायला सुरुवात करूया. आजचा आपला पहिला प्रश्न बघा काय आहे. प्रश्न क्रमांक पहिला काय, भारतीय क्रिकेट संघाच्या जर्सीवरील लीड स्पॉन्सर म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? आपले पर्याय बघून घ्या काय आहेत. Apollo Tyres, Dream Eleven, Canva, J K Cement. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, अपोलो टायर्स. प्रश्न क्रमांक दोन, भारतातील सर्वात वेगवान धावणारी ट्रेन कोणती ठरली आहे? पर्याय काय आहेत? वंदे भारत, नमो भारत, गतिमान एक्सप्रेस, यापैकी नाही. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी, नमो भारत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा कोणत्या देशात खेळल्या जाणार आहेत? कोणत्या? पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा या कोणत्या देशात खेळल्या जाणार आहेत? पर्याय बघून घ्या, भारत, अमेरिका, श्रीलंका, न्यूझीलंड. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, भारत. प्रश्न क्रमांक चार अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ पद्मश्री शिवराम बाबुराव भोजे यांचे नुकतेच निधन झाले, तर ते कोणत्या जिल्ह्याचे होते? पर्याय काय आहेत बघा, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, कोल्हापूर. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे, त्यामुळे प्रश्न हा काळजीपूर्वक बघा मित्रांनो. मल्याळम चित्रपट सृष्टीतील सुपरस्टार आणि मार्को सिनेमा फेम उन्नी मुकुंदन यांनी कोणाच्या जीवनावर आधारित मा वंदे या नावाचा चित्रपटाची घोषणा केली आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, राजनाथ सिंह, अजित डोवाल. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, पंतप्रधान नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक सहावा बघा, नेपाळ या देशाने कोणता दिवस राष्ट्रीय शोक दिवस म्हणून घोषित केला? पर्याय काय आहेत बघा, अकरा सप्टेंबर, पाच सप्टेंबर, सतरा सप्टेंबर, दहा सप्टेंबर.
तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी सतरा सप्टेंबर. प्रश्न क्रमांक सातवा बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. शहाण्णव्या वर्षी निधन झालेल्या शारदा हफमॅन या कोणत्या नृत्य प्रकाराशी संबंधित होत्या? पर्याय काय आहेत बघा, कथकली, भरतनाट्यम, लावणी, कुचिपुडी. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी भरतनाट्यम. प्रश्न क्रमांक आठवा बघा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतातील सर्वात मोठ्या आणि सर्वात आधुनिक क्रीडा संकुलाचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी केले? पर्याय काय आहेत बघून घ्या, मुंबई, बेंगलोर, हैदराबाद, अहमदाबाद. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय डी अहमदाबाद, जे की गुजरात या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, अठ्ठ्याहत्तरावा हैदराबाद मुक्ती दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? पर्याय काय आहेत बघा, दहा सप्टेंबर, पाच सप्टेंबर, सतरा सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी सतरा सप्टेंबर. आणि आपला हा शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक दहावा बघा, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सध्या जगामध्ये कितव्या क्रमांकावर आहे? पर्याय काय आहेत बघा, अठ्ठावीसाव्या, विसाव्या, पंचवीसाव्या, पंधराव्या. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए अठ्ठावीसाव्या. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था जी आहे ती आपल्या पूर्ण संपूर्ण जगामध्ये अठ्ठावीसाव्या क्रमांकावर आहे. आणि आपल्या भारतापुरता जर विचार केला म्हणजे आपल्या भारतामध्ये ती पहिल्या क्रमांकावर आहे, हे पण इथं तुम्ही लक्षात ठेवा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला लाईक करून कळवा आणि अजून जर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मित्रांनो, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.